मित्रांनो, रामकृष्ण हरी. बघा, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था याची निवडणुका काही दिवसामध्ये लागणार आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद हे आपल्याकडे असाव्यात असं प्रत्येक राजकीय नेत्यांना वाटतं आणि नेत्याचं मानससुद्धा असा आहे. याच्या अनुषंगाने अनेक राजकारणाचे समीकरण आहे, ते समीकरण महाराष्ट्रामध्ये बदलताना आपण पाहत आहोत. राज ठाकरेंना सोबत उद्धव ठाकरेंनी घेतलं, तेही मराठी मुद्दा, महाराष्ट्र अस्मिता ह्या गोष्टी सांगून मुंबई आणि नाशिक महानगरपालिकेवरती आपली पकड धरण्यासाठी किंवा ते आपल्याला दोन्हीही महानगरपालिका आपल्या काबीज करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आता असंच या महाराष्ट्रामध्ये आपल्या परीनं प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या आपल्या सोयीनं राजकारण करत आहे. त्यामध्ये काका असतील, उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, काँग्रेस असेल, अपर्यायी हे जे पक्ष आहेत, सोबतच राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची, राष्ट्रवादी अजित पवार साहेबांची, शिवसेना एकनाथ शिंदेंची आणि भाजप, हे जे काही राजकीय पक्ष महाराष्ट्रामधील आहेत, या राजकीय पक्षामध्ये सध्या महानगरपालिकेसाठी अतिशय जोरदार टक्कर होणार आहे असं पण आपण ऐकत आहोत. कारण हे राजकारण गल्लीबोळातील असतं, हे राजकारण हे राजाचं नसून हे राजकारण गल्ली गल्लीमध्ये बदलत असतं. आता ह्या राजकारणाच्या अनुषंगाने devendra फडणवीसांनी जी काही चाल खेळलेली आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, ह्या तिघांनीही विचार करून जी चाल खेळली आहे ह्या चालीची कल्पना करून सुद्धा जे काही विरोधक आहेत यांना धडकी भरत आहे मित्रांनो. आता काँग्रेस तर शिवसेनेसोबत येणार नाही, कारण भाई जगतापने सांगितलंय की राज ठाकरे सोडाच, आम्ही उद्धव ठाकरेंसोबत सुद्धा निवडणूक लढणार नाही. म्हणजे अर्थातच महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी एकत्रित निवडणुका या ठिकाणी लढवणार नाही, ते वेगळ्या वेगळ्या होऊन निवडणुका लढवणार आहेत. आता या ठिकाणी जे काही या दोन पक्षांचे मतं आहेत, वोटर आहेत, हे वोटर हे एकच आहेत, हे वेगवेगळे नाहीत. मग अशा वेळेस जे टेन्शन वाढलंय ते टेन्शन वाढलेलं आहे उद्धव ठाकरे यांचं आणि काकांचं, पर्यायी काँग्रेसचं सुद्धा. ह्या तिघांनाही एक भीती भेडसावत आहे. ह्या तिघांना पण एक एवढं टेन्शन वाढलंय ते म्हणजे जी काही रणनीती वापरलेली आहे, जी रणनीती आणलेली आहे, जी रणनीती यांच्यावरती वापरायचं ठरवलंय ते म्हणजे महायुतीनं हे अतिशय अभ्यासू आणि अतिशय महत्त्वाचे आहे. या उलट काँग्रेस म्हणतं आमचा महापौर मुंबईला होईल, शिवसेना म्हणते आमचा असेल, मनसेवाले म्हणतात आमचाच बसणार, काका म्हणतात आमचाच बसणार. यामध्ये खुर्ची एक आहे आणि तिकडं चौघामध्ये रस्सीखेच आहे.
पण या ठिकाणी याच्या उलट महायुतीनं एवढं मस्त टेक्निक आणि जे बुद्धिचातुर्यानं हे जी काही याच्यावरती ते उपाय काढला आहे, हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये जी काही खेळी आहे, राजकारण आहे, या राजकारणाला आपण मनापासून सॅल्यूट सुद्धा मारू शकतो. कारण बघा, हे असेच लोक आहेत, हे लोकांना राजकारण कळत नाही आणि हे फक्त ह्या व्यवस्थेवरती टीका करून मोकळे होतात. आता ह्या सर्वांना खुर्ची पाहिजे, पण ह्या जी काही महायुती आहे ह्या पक्षाला, महायुतींना यांचं सरकार पाहिजे. कारण त्यांना माहिती आहे की ज्या प्रकारे मुंबईची अवस्था अशी केली आहे कोण, अहो जे षडयंत्र बाहेर देशामध्ये राबवलं जातं भारताच्या विरोधामध्ये, की अदानी आणि अंबानी हे दोन्हीही इंडस्ट्रीयल जी काय आहेत यांना भारतातून बॅन करायचं. कारण काय, जर हे तर दोघांची छबी, तो दोघांची जर या ठिकाणी प्रतिमा खराब झाली तर भारताचं पूर्ण बजेट कोलंबून जाईल आणि जी डी पी आहे ते सुद्धा ढासळून जाईल. यासाठी बाहेरनं प्रयत्न चालू आहेत आणि ते प्रयत्न महाराष्ट्रामध्ये पण वारंवार बोलतात की मुंबई अदानीच्या अदानीला विकायची तयारी चालू आहे. हे असं नेरेटिव्ह आहे, ते नेरेटिव्ह फक्त हे लोक पसरवतात. पण सध्या लोकांना समजतंय जी डी पी काय असते, औद्योगिक उद्योग काय असतो, नेमकं या लोकांनी महाराष्ट्रामध्ये किती लोकांना नोकरी दिलेली आहेत, ह्या सगळ्या लोकांना माहिती आहेत. पण आता देवाभाऊनं एक अशी चाल खेळली आहे, ही चाल या सर्वांची झोप उडवणारी आहे. मुंबई महानगरपालिका तसेच महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यातील निवडणुका ज्या आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर विरोधक हे प्रबळ असतील, मोठा असेल, ताकदवर असेल, त्या ठिकाणी हे तिन्ही पक्ष एकत्रित लढणार. आणि ज्या ठिकाणी पुढला विरोधक हा चांगला नसेल त्यावेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून, म्हणजे शिवसेना लढेल वेगळं, राष्ट्रवादी वेगळी आणि भाजप वेगळं. मुंबईसाठी हे सगळे पक्ष एक होऊन लढणार आहेत. आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी ज्यांचे जास्त प्रबळ मनुष्यबळ आहे, मतं आहेत, त्या ठिकाणी तो पक्ष लढेल. <clears throat> म्हणजे जे काही घाटावाटे आहेत या अतिशय योग्यपणे आणि अतिशय पुढचा विचार करून केलेले आहेत. यामध्ये सगळ्यात जास्त कुणाचे तिथं नगरसेवक असेल तिथं त्यांचा महापौर हा शेवटी शेवटी ठरवतील. पण यामध्ये यांच्यामध्ये जे काय आहे ते अजिबात मतभेद दिसत नाहीत. ते एक टीम म्हणून सेवेसाठी सध्या आता ते तयार आहेत. पण जे काही खेळी आहे याच्या माध्यमातून हे उलट महाविकास आघाडी आणि महायुती जर यामधील जो फरक आहे दाखवत आहे. त्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुती हे भविष्यामध्ये ह्या निवडणुकीच्या माध्यमातील मातून कोण जास्त यश संपादन करेल हेही आताच आपण ठरवू शकतो.
कारण एकीनं लढले तर या ठिकाणी हे सेफ असणारच आहेत. बघा, एक नारा होता, एक होतो सेफ आहे, असंच हे तिघही एक आहेत म्हणून त्यांची जी युती आहे ती सेफ आहे आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि इकडे कसं आहे, इकडे सर्वांनाच खुर्ची पाहिजे, प्रत्येक पक्षाला खुर्ची पाहिजे, पण जनता ही तुमच्या खुर्ची करता तुम्हाला मतदान करत नाही. जनता ही स्वार्थी असते, नेतेही स्वार्थी असतात. जनतेला स्वार्थ असा आहे की आमचं काहीतरी कल्याण व्हावं, आमचं जे काही मागण्या आहेत या मागण्या पूर्ण व्हाव्या, हा विचार डोळ्यासमोर ठेवून जनता ही मत करत असते. आणि महायुती यामध्ये सरस ठरते, कारण महायुतीनं आतापर्यंत जनतेचा भ्रमनिरास केला नाही. पण या ठिकाणी जे काही रणनीती आखलेली आहे देवेंद्रजींनी, हे रणनीती बघून अक्षरशः महाविकास आघाडीच्या पायाखालची जमीन नक्की सरकली असेल. एक एक डाव, एक एक पाऊल हे महायुती हे व्यवस्थित टाकत आहे, कारण त्यांना ही निवडणूक खुर्चीकरता नसून हे निवडणूक स्वतःला सिद्ध करण्याकरता जिंकायची आहे, एवढं मात्र नक्कीच आहे. मित्रांनो, काका, uddhav thakeray साहेब, राज ठाकरे साहेब ह्या तिघांना युतीही केली, यांची नवीन नवीन आघाडीही झाली, तर यांच्यामध्ये आघाडी व्हायच्या अगोदरच जागा वाटपावरून, प्रभाग वाटपावरून नक्कीच हमरीतुमरी होऊ शकते. हे आपण मागच्या वेळेस विधानसभेला बघितलेलं आहे. कसे बंड झाले, कसे बंडखोर उभा राहिले, हे सगळं बघितलेलं आहे. हे आताही होणारच, त्यामुळे शंका काहीच नाही. पण यांच्या पुढे आता पर्यायच काही नाही, कारण तो डाव टाकलाय तो डाव हा अतिशय विचारपूर्वक आणि संयमानं सर्वांच्या एकीनं टाकला गेला आहे. त्याचं यश काय येईल आपल्याला येणारा काळच सांगेल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.